जय गजानन रसिको, नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. शेगाव येथील संत श्री गजानन महाराज यांचा आज समाधी दिवस. गण गण गणात बोते हा महाराजांचा आवडता मंत्र आणि त्यामुळेच त्यांना गिणगिणे बुवा तथा गजानन महाराज असे नाव पडले कदाचित. श्री गजानन महाराजांचे शेगावला वास्तव्य असताना त्यांनी अनेक लीला केल्या व आजही त्यांच्या भक्तांनी त्यांना साथ घातल्यावर महाराज निश्चितच त्या भक्ताच्या मदतीला धावून जातात. चला तर मग संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांना वंदन करून पुढील गीताचा आस्वाद घेऊया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
कृपा करा ना तारुणी न्या गुरु गजानना, कृपा करा ना तारुणी न्या गुरु गजानना. घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता, आ घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता. कृपा करा ना तारुणी न्या गुरु गजानना, कृपा करा ना तारुणी न्या गुरु गजानना. शरण शरण आम्ही गुरु तव चरणा, शरण शरण आम्ही गुरु तव चरणा. द्या आश्रय चरणी दासाला, द्या आश्रय चरणी दासाला. घट्ट धरले चरण नाही सोडणार आता, आ घट्ट धरले चरण नाही सोडणार आता. कृपा करा ना तारुणी न्या गुरु गजानना, कृपा करा ना तारुणी न्या गुरु गजानना.
नाही कुणाचे कोणी न जगती, नाही कुणाचे कोणी न जगती, कसली फसवी नाती प्रीती, कसली फसवी नाती प्रीती, घट्ट धरले चरण नाही सोडणार आता, आ घट्ट धरले चरण नाही सोडणार आता. कृपा करा ना तारुणी गुरु गजानना, कृपा करा ना तारुणी गुरु गजानना. मोहवी माया या मनाला, मोहवी माया या मनाला, धावूनी धावूनी जीव हा क्षीणला, धावूनी धावूनी जीव हा क्षीणला, घट्ट धरले चरण नाही सोडणार आता, आ घट्ट धरले चरण नाही सोडणार आता. कृपा करा ना तारुणी गुरु गजानना, कृपा करा ना तारुणी गुरु गजानना. तुझ्या विना मज कोणी न त्राता, तू दाता तू भाग्य विधाता, गमदनी सा मदनी गमद सा ग मग सा मग मदनी सा धनी सा. तुझ्या विना मज कोणी न त्राता, तू दाता तू भाग्य विधाता, कृपे विना मी ठरीन करंटा, कृपे विना मी ठरीन करंटा. नाथा सांभाळा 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 अनाथा, घट्ट धरले चरण नाही सोडणार आता. आ घट्ट धरले चरण नाही सोडणार आता. कृपा करा ना तारुनिया गुरु गजानना. कृपा करा ना तारुनिया गुरु गजानना. कृपा करा ना, कृपा करा ना, कृपा करा ना तारुनिया गुरु गजानना.